अरे फ्रेम मध्ये का तुझं कुठे येत आहे ते बघ बूम.
सिंधुदुर्गामध्ये
साईडला.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी
हे नाही, खाली घे, हे नाही.
मालवण कुडाळमधून निलेश राणे उभे आहेत. कणकवली देवगड वैभववाडीमधून नितेश राणे उभे आहेत. वातावरण अतिशय चांगलं आहे, याला कारण जनतेचा फारच चांगला प्रतिसाद आहे दोन्ही ठिकाणी आणि म्हणून दोघेही अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येणार याच्यावर माझा विश्वास आहे.
ऐकू कोणी
काय रे?
एक वन टू वन करून घेऊ.
ते वन टू वन कसं, इथे कसं कसं बोल.
तुम्ही सांगा.
नाही, इथेच बोलतो ते, इथे आता नाही, आता मी राऊंड घेणार.
विनायक घे ना.
चला.
घे ना.
चला दादा.
एकूणच आपण जर बघितलं तर राज्यात जे काही गोंधळ करण्याचा प्रयत्न केला जातोय, काल विनोद तावडे यांचा वसईतला तुम्ही प्रकार बघत असाल, हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने एका राष्ट्रीय नेत्याला वेठीस धरणं कितपत योग्य आहे याबाबत तुम्ही काय
ए, नाही, खाली घे ना
साहेब समोर समोर.
आता याबद्दल सविस्तर माहिती घेतल्याशिवाय बोलणं योग्य नाही. पण तुमचा एक शब्द आहे की वेठीला धरणं कितपत योग्य आहे, मी म्हणणं योग्य नाही. अशा प्रकारे एका पक्षाच्या प्रमुख पक्षाच्या नेत्याला अशा प्रकारे वागणूक देणं हे मला पसंत नाही.
अच्छा, आपण बघतोय सिंधुदुर्ग मधली जर निवडणूक आपण बघितली तर सातत्यानं तुमच्या विरोधात जी लोक निवडणूक लढवतात त्यांच्या माध्यमातून घराणेशाही, दादागिरी हेच शब्द वापरले जातात. दुसरे मुद्दे नाहीत का या मतदारसंघात प्रचारासाठी?
मला एक सांगा, मी 90ला आलो, 35 एक वर्ष झालं आलो तेव्हा हेच मुद्दे होते. आले तेव्हापासून कोणाला त्रास झाला सांगा माझ्याबद्दल? कोणाला अपशब्द बोललो, कोणाला मारझोड झाली? आत्ता पण या निवडणुकीत मी 20 दिवस इकडे आहे. त्या 20 दिवसात कोणाशीच माझा वाद नाही, काय नाही. एक तरी केस दाखल झाली का? FR दाखल झाला का? नाही. हे विरोधक जे आहे ना, हे विरोधक माझ्या जवळ राहिलेले, माझ्या घरी खाल्लेले, ज्यांना मी घडवलं असेच विरोधक आहे. बाहेरचे कोण नाही आहेत. बाहेरचे विचार सगळे माझ्याशी चांगले आहेत आणि त्याच्यामुळे हा विरोध हा द्वेषापोटी आहे, द्वेषापोटी हा राजकीय विरोध नाही आहे. लोकांना, सगळ्या लोकांना मी इथे हवं आहे की त्यांना माहिती आहे विकास या माणसाशिवाय कोण करू शकत नाही आणि त्यामुळे ही जलसी आहे, द्वेष आहे, त्याच्यामुळे हा विरोध आहे.
येत्या या गेल्या मंत्रिमंडळात नितेश राणे यांचं मंत्रिपद जवळजवळ निश्चित झालं होतं, हुकलं होतं.
आता बघायला आवडेल दोन्ही मुलांना मंत्रिमंडळात?
किती एवढा असा भाग्यवान दुसरा वडीलच नसणार. हा, असूच शकत नाही. आणि मग खरंच पाहायला म्हणजे आनंद वाटेल. ईश्वराच्या कृपेने असं घडलं तर माझ्यासाठी चांगलं आहे.
महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू झालेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं तर नारायण राणे यांचा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख आहे. दस्तूरखुद्द खासदार नारायण राणे यांनी आज आपल्या वरोडे येथील फणसवाडी येथील या शाळेत आपल्या मतदान केंद्रावरती आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. खासदार नारायण राणे यांच्यासहित त्यांच्या पत्नी नीलमताई राणे, त्यांच्या सुना नंदिता राणे आणि प्रियंका राणे यासुद्धा इथं उपस्थित होत्या. त्यांनीसुद्धा दोन्ही सुनांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि मतदानाचा हक्क बजावल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना खासदार नारायण राणे यांनी म्हटलं आहे की होय, राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये माझ्या पुत्रांना मंत्री म्हणून बघायला मला नक्कीच आवडेल आणि त्यासारखा भाग्यवान पिता कोणच नसेल, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यासोबतच त्यांच्या पत्नी नीलमताई राणे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की हो, यावेळी नक्कीच बघितलं तर नितेश यांना मंत्रिपदाची संधी आहे आणि त्यामुळे साहजिकच सिंधुदुर्ग जिल्ह्याला राणेंच्या कुटुंबातून एक मंत्री मिळण्याची एक शक्यता आहे, ती आणखीन दुणावलेली आहे. आपण बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला असता 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि 11 वाजेपर्यंत दुसऱ्या फेरी अखेर जे काही आकडेवारी आलेली आहे त्यानुसार बघितलं तर 23.02% मतदान झालेलं आहे. सर्वाधिक मतदान जे आहे हे कणकवली, हे सर्वाधिक मतदान जे आहे ते कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये 55,000हून अधिक झालेलं आहे. आणि त्याच्या खालोखाल बघितलं आपण तर आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये 51,000 म्हणून अधिक मतदान झालेलं आहे. तर सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग ह्या मतदारसंघामध्ये जवळपास 49,000 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एकंदरीत बघितलं तर अत्यंत चुरशीनं असं मतदान होत असून ही निवडणूक सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नेतृत्व कोणाकडे असणार हे दर्शवणारी ठरणार आहे. पुन्हा एकदा राणेपर्व जिल्ह्यामध्ये सुरू होणार की महायुतीचंच वरचष्मा ठरणार हे 23 तारखेला निश्चित होणार आहे. तुर्तास तरी खासदार नारायण राणे यांनी सपत्नीक आणि दोन्ही सुनांसह आपला मतदानाचा हक्क इथं बजावलेला असून त्यांनी नितेश राणे यांना मंत्रिपद मिळेल अशी शक्यता वर्तवलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, Kankavli.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.